बीड जिल्ह्यात ओबीसी आंदोलनाची धग सुरूच. अनेक ठिकाणी रास्ता रोको, टायरची जाळपोळ, तर काही ठिकाणी सामूहिक मुंडन. जिल्ह्यातील अनेक गावातून ओबीसी बांधव वडीगोद्रीला रवाना.
लक्ष्मण हाके साहब, तुम आगे बढ़ो. पंकजाताई साहब, तुम आगे बढ़ो. पंकजाताई, तुम आगे बढ़ो. समाज.
बलिदान देण्याची वेळ आली तरी घाबरणार नाही, ओबीसीमधूनच आरक्षण घेणार असल्याचे मागणीवरून जरांगे पाटील ठाम.
कशासाठी? मराठ्यांना आरक्षण देऊ नये म्हणून सगळे ओबीसीचे नेते बैठकीला गेलेत काल आणि आपल्या घरात झोपाता, त्यांचं उदा उदा करता मतासाठी.
साळेगाव येथे मध्यरात्री दोन ठिकाणी घरफोडी, धारदार शस्त्राचा धाक दाखवून महिलांच्या गळ्यातील दागिने लांबवले. धारूर शहरातून मध्यरात्री चोरट्यांनी एसबीआयचे एटीएम चोरल्याची घटना घडली. माजलगावच्या जायकवाडीत एटीएम मशीन सापडल्याने पोलीस टीमसह एसबीआयचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. जागतिक योग दिनानिमित्त धारूरच्या ग्रामीण रुग्णालयात विशेष योग सत्र आणि वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. 10,000 रोपांचे वृक्षारोपण करणारे धारूर हे महाराष्ट्रातील पहिले रुग्णालय असल्याची नोंद.